नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2025 याची नोटिफिकेशन आपल्याला आलेली दिसून येतं. सो या नोटिफिकेशनमध्ये पूर्णतः महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन कधी होणार आहे, या परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, कारण लास्ट टाइम आपण बघितलं होतं की कशा पद्धतीने एक्झामिनेशन जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने होणार असं आपल्याला नोटिफिकेशन आलेलं दिसून येतं. पण या नोटिफिकेशन या जाहिरातीमध्ये पूर्णतः गोष्टी स्पष्ट केलेल्या आपल्याला दिसून येतं की महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन कशा पद्धतीने होणार आहे. सो सगळ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची इम्पॉर्टंट ही आपल्याला इन्फॉर्मेशन दिसून येतं. सो बघा, महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजे सेट एक्झामिनेशन आपल्याला दिसून येतं. ह्या सेट एक्झामिनेशन सरळ इथे जाहिरातीत म्हटलेलं आहे की विद्यापीठ अनुदान आयोगांच्या सूचनेप्रमाणे 39वी सेट परीक्षा जी आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून OMR base घेण्यात आलेली होती. म्हणजे ऑफलाईन रित्या आपल्याला लास्ट जी एक्झामिनेशन झालेली आहे ऑफलाईन होती. सेम याच पद्धतीने 40वी सेट परीक्षा होणार आहे पूर्वीप्रमाणे, म्हणजे OMR शीटवरच आपली एक्झामिनेशन होणार आहे. सो कधी होणार आहे? 4 मे 2025 ला आपली एक्झामिनेशन आपल्याला होताना दिसून येईल. सो रविवार दिनांक 4 मे 2025 ला 40वी सेट एक्झामिनेशन आहे. या सेट एक्झामिनेशन विषयी जे वेळापत्रक आहे, म्हणजे कधी आपल्याला फॉर्म फिलिंग वगैरे डेट कधी सुरू होणार आहे याविषयी आपल्याला नेक्स्ट जे आपलं परिपत्रक आहे त्या माध्यमातून कळून येणार आहे. पण फायनली विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला दिसून येतं की आपली एक्झामिनेशन जी आहे ते होणार आहे 4 मेला. सो आपल्याला एक डेट मिळालेली आहे की येत्या 4 मे 2025 ला आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे आणि या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली आपल्याला लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहे. रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा व्हिडिओ लेक्चर्स असेल, नोट्स अवेलेबल आहे, मॉक टेस्ट असेल आपल्या प्रॅक्टिस करिता, 2000 प्लस MCQs ची सिरीज आहे, PYQ with detail solution आपल्याला पाहायला मिळतं. सो सोबतच बघा, हा जो कंप्लीट कोर्स आहे पेपर 1चा, याचं फीस 3000 आहे आणि यावर डिस्काउंट सुद्धा मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट पेपर 1 अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि बॅच जॉईन करा. नवीन बॅच आपली स्टार्ट होत आहे 1 जानेवारीपासून. सो महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये 2 पेपर असतात. एक पेपर 1 हा जनरल पेपर आहे आणि सेकंडली पेपर 2 आपल्याला पाहायला मिळतं तो. <clears throat> तर हा 2025 साठी पेपर 2 चे सुद्धा आपले बॅचेस सुरू होत आहे. 1 जानेवारी 2025 पासून आपण महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 2 चे सुद्धा बॅचेस स्टार्ट करीत आहोत. सो सब्जेक्ट आहे commerce, management, computer science, political science, English आहे, history, economics, Marathi and chemistry. या सगळ्या सब्जेक्टचे आपले कोर्सेस जे आहे 1 जानेवारीपासून स्टार्ट होणार आहे, ज्यामध्ये live sessions, weekly test, doubt clearing session सुद्धा अवेलेबल आहे.
सो लवकरात लवकर बॅच जॉईन करा. बॅच जॉईनिंगची फीस 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर 1. ओके, कारण बघा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये 2 पेपर आहे आणि दोनही पेपरचं आपल्याला तयारी करायची असतं, त्यामुळे दोनही पेपर इथे अवेलेबल आहे. ओके, ऑफिशियल नंबर्स आपल्याला स्क्रीनवर दिलेले आहे, या नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या. सेकंडली, आता आपल्याला दिसून येतं 4 मे, म्हणजे म्हणू शकतो की आपल्याकडे पर्टिक्युलर डेज आहे आणि या पूर्ण टाइम पिरियडमध्ये आपल्याला परिपूर्ण तयारी करायचं आहे, जेणेकरून येणारी जी आपली सेट एक्झामिनेशन आहे त्याला आपण टार्गेट करू शकू. सो यासाठी कंप्लीट कोर्सेस सुद्धा आपण लॉन्च केलेले आहे. 1 जानेवारीपासून आपण बॅच सुरू करीत आहोत. सो लवकरात लवकर कोर्सला जॉईन करा आणि येणाऱ्या परीक्षेला क्वालिफाईड होऊन जे आहे असिस्टंट प्रोफेसर आपण बनू शकता. Okay, thank you so much.